तर सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. तर Satya vachan channel Bk Balkrishna या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला अंभोरा देवस्थान, त्याचबरोबर अंभोरा हा प्रकल्प सुद्धा खूप मोठा आहे, तर इथं आपण घेऊन आलेलो आहोत. तर पहा, हे गावकरी भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहे. तर काकाजी, तुम्ही जे आलेले आहे इथं सर्वजण, तर कुठून आलेले आहेत? हा, हुंडेश्वरी, जिल्हा गडचिरोली. तर इथं या अगोदर तुम्ही कधी आले होते का इथं? ही पहिली वेळ आहे. तर तुम्हाला इथं कोणी सांगितलं होतं का इथं म्हणजे देवस्थानासाठी आले, मंदिरात दर्शनासाठी की धरण पाहासाठी आले? दोन्ही पाहासाठी आले. म्हणजे याचा महिमा तुम्हाला कोणी सांगितलं गावातल्यानी असं कोणी?
गावात म्हणजे बाहेरगाव कोणी येणार लोक नाही लागली.
तर तुम्ही इथं आता म्हणजे गाडीतून आले, किती तास लागला तुम्हाला इथं येण्यासाठी? तर पहा, हे जे अंभोरा देवस्थान आहे, धरण आहे, त्या ठिकाणी दूर दूरवरून भाविक येतात. गडचिरोली जिल्हा खूप दूर आहे, तर यांचं आपण सर्वांचं स्वागत करूया. आता तुम्ही दर्शन करणार आहे ना? ठीक आहे, चला, धन्यवाद.